नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. मिस इंडिया माइलस्टोन 2019च्या अनन्या जितेंद्र शिंदे यांच्या सैनिकी लॉन येथे भव्य दिव्य असा झाला सत्कार. साक्री तालुक्यातील सामोडे येथील रहिवासी मिस इंडिया अनन्या जितेंद्र शिंदे हिने माइलस्टोन 2019च्या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिस इंडिया हा पुरस्कार देण्यात आला होता. सैनिकी लॉन, साक्री रोड या ठिकाणी आज भव्य सत्कार समारंभाचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने पार पडला. यामागे त्यांच्या आई श्रीमती मृदुला नीता जितेंद्र शिंदे यांचे मोठे योगदान होय. तसेच त्यांचे गुरु नाशिक येथील श्री नंदकिशोर शेवाळे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन व योगदान लाभले आहे. या सत्काराच्या कार्यक्रमास माजी महापौर सौ जयश्री अहिराव, तारा राणी महिला ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुलभा कुंवर, सचिव उज्ज्वला पाटील, राजे शिवाजी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्राचार्य विके बदाने सर, उपाध्यक्ष BT Deore, Pradeep Badane, colonel विकास बदाने, निंबाजीराव बदाने, गुलाबराव पाटील, प्राध्यापक भगवान पाटील, डॉक्टर उषा साळुंके, प्रतापराव देशमुख, अनंत भामरे, निंबा शिंदे, साहेबराव पाटील, अभिमान चौधरी, जिपरू पाटील, SM Patil, प्राचार्य RB Patil, engineer Prabhakar Patil आदी उपस्थित होते. यावेळी मिस इंडिया अनन्या शिंदे हिचा सत्कार तसेच विविध शासकीय सेवेतील तसेच 75व्या वर्षी महोत्सव सत्कार करण्यात आला. आजचे कार्यक्रम आयोजक ज्येष्ठ नागरिक संघ धुळे, प्रदीप बदाने, अध्यक्ष सामोडे, सत्कार समिती साक्री धुळे जिल्हा ज्येष्ठ नागरिक फेडरेशन धुळे महाराष्ट्र यांनी केले होते.
नमस्कार, माझं नाव अनन्या जितेंद्र शिंदे. मी प्रॉपर सामोडा, साक्री जिल्ह्यातली आणि मी सध्या हल्ली मुक्काम नाशिक येथे करते आहे आणि मास्टरचं शिक्षण घेत आहे. मी रिसेंटलीच दुबई येथे माइलस्टोन मिस इंडिया इंटरनॅशनल 2019 हे टायटल जिंकलेली आहे आणि आज मी धुळा येथे ज्येष्ठ नागरिक फेडरेशनतर्फे जो काही माझा भव्य सत्कार ठेवला आहे, त्यासाठी आज मी उपस्थित आहे आणि त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. जानेवारी 2019मध्ये 19 जानेवारी रोजी हा प्रोग्राम कंडक्ट करण्यात आला होता दुबई येथे माइलस्टोन ऑर्गनायझेशन आणि त्या ऑर्गनायझेशन्समध्ये ऑलमोस्ट 32 पार्टिसिपंट्स होते. काही मिसमध्ये होते, काही मिसेसमध्ये होते. तर मिस कॅटेगरीमध्ये मी माइलस्टोन मिस इंडिया इंटरनॅशनल हा टायटल ॲज अ विनर म्हणून विन केलेला आहे. त्याचप्रमाणे टॉप मॉडेल हा सब टायटल देखील मला मिळालेला आहे.
इंटरनॅशनलचा अवॉर्ड अचीव केलेला आहे दुबईला. तसंच आता तिचं सिलेक्शन झालं आहे, ती आता भारताचं प्रतिनिधित्व करते फिलिपाईन्सला ग्लोबल ब्युटी पॅजंटसाठी आणि तिथे साधारण प्रत्येक देशातल्या सुंदऱ्या किंवा ब्युटीज येणार आहेत आणि त्या ब्युटींवर आपल्याला ओव्हरकम करायचं आहे, मात करून आपल्या भारताचं नाव एक त्या लेवलला घेऊन जायचं आहे. आणि ती पण सामोड्याची एका खेडेगावातली किंवा एका विलेजमधली मुलगी आहे आणि ती ते गोष्ट करणार आणि आम्ही त्या गोष्टी करणार आहोत. आम्ही तिथलं क्राऊन आणि तिथला ट्रॉफी अचीव किंवा विन करूनच आणणार आहोत, एवढं मी सांगतोय. धन्यवाद. तुम्ही जर पॉझिटिव्ह असाल, सेल्फ मोटिवेटेड असाल आणि स्वतःची स्वतःवर कॉन्फिडन्स असेल, आत्मविश्वास असेल तर काय होऊ शकतं हे अनन्याच्या मार्फत तुम्हाला सर्वांपर्यंत मी पोहोचवतो आहे. धन्यवाद.
अजून मला वरच्या स्पर्धेसाठी जाणार आहे. आम्हाला या धुळे शहराला, धुळे जिल्ह्याला हा फार मोठा बहुमान मिळालेला आहे, म्हणून अभिमान आहे. कारण आतापर्यंतच्या भारत सुंदरी आम्ही प्रत्यक्षामध्ये जवळून बघितल्या नाही. फार लांब लांब ऐश्वर्या रायला जवळ जाता येणं शक्य नाही, पण ही सामुड्याची कन्या आहे, शिंदेची कन्या आहे आणि ती आमची कन्या आहे, आपली धुळे जिल्ह्याची कन्या आहे. म्हणून आपण जवळीकतेनं तिने यश कसं संपादलं हे आपल्याला आज कळत आहे. अनेक लोकांनी फोटो काढलेत, अनेक लोकांना तिचे विचार देखील चांगले आवडले आणि म्हणून लोक देखील इथे प्रेक्षक जे होते ते धन्य झालेत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.